समाजातील परिवर्तनातला तयार झालेला हा लिंगायत धर्म आहे. खासदार धैर्यशील माने. लिंगायत धर्म हा तलवारीच्या टोकावर निर्माण झालेला नाही, तर हा समाजातील परिवर्तनातला तयार झालेला धर्म आहे. म्हणून जो समाज परिवर्तनातून पुढे येतो त्याची मानसिकता आत्मिक जागृत झाल्याशिवाय राहत नाही. बाराव्या शतकातच महात्मा बसवेश्वर यांनी महिलांना सन्मानाची वागणूक देऊन लिंगायत धर्माचे विचार आदर्शवत असून हे अनुभव मंडपातून दाखवून दिले आहेत, असे प्रतिपादन हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांनी केले. श्री क्षेत्र अल्लमगिरी योगपीठ आळते येथे विसाव्या लिंगायत गणमेळाव्याच्या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी बसव तत्वज्ञान हे माणसाला जागृत करण्याचं काम करतात. त्यामुळेच बसव वचन साहित्य आत्मसात केली पाहिजेत. धर्म जगवण्याचं व धर्मसंस्काराचे काम महिलांनीच केलं आहे, असंही ते म्हणाले. माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले यांनी योगपीठासाठी केलेल्या कामाचा आढावा सांगत योगपीठासाठी मी सत्तेत नसलो तरी काम करण्यासाठी माझे नेहमी सहकार्य असेल, अशी त्यांनी ग्वाही दिली. सकाळच्या सत्रामध्ये डॉक्टर विद्या पाटील यांचे योगासन, प्राणायाम व डॉक्टर अमरनाथ सोलापुरे लातूर यांचे इष्टलिंग साधना, सामूहिक इष्टलिंग उपासना इत्यादी आध्यात्मिक कार्यक्रम पार पडले. त्यानंतर धर्मगुरू पूजा, प्रार्थना, ध्वजारोहण झालं. यावेळी लातूर येथील सुनील हेगणे यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की, वचन साहित्य हेच लिंगायत धर्माचे कायदे आहेत. त्यामुळे वचन साहित्य आत्मसात केले की आपल्या जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. लिंगायत धर्मात मृत व्यक्तीच्या हातात इष्टलिंग ठेवून दफन करण्यात येतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही. ते श्रेष्ठ आहे. लिंगायतांचे धर्मसंस्कार महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात सांगितले आहेत, त्याचे आचरण करावे. यावेळी प्राध्यापक भीमराव पाटील लातूर यांनी शरण संस्कृतीचा महाराष्ट्रावरील प्रभाव, प्राध्यापक आनंद कर्णे यांनी एकविसाव्या शतकात का आठवावे महात्मा बसवण्णा या विषयावर आपले विचार मांडले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध मान्यवर, संस्था यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. परमपूज्य बसवकुमार स्वामीजी यांचा पीठारोहण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रसंगी कुडल संगमच्या श्री निरंजन महात्मा जगद्गुरू डॉक्टर गंगादेवी माताजी, परमपूज्य बसवकुमार स्वामी ज्ञानेश्वरी माताजी, दानेश्वरी माताजी, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, मनोजकुमार रणदिवे, शंकर बिराजदार, रमेशकुमार मिटारे, तातोबा पाटील, अण्णासाहेब कागले, सुधीर शहापुरे, राजू शेनवाडे, योगेश पांडव यांच्यासह महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील समाज बांधव, शरण शरणी उपस्थित होते. Basav Kranti न्यूज लाईव्हकरिता आळतेहून शीतल कुडचे.